बातमी आहे sambhajinagar मधली. sambhajinagar मध्ये सोनसाखळी चोरीची घटना आता समोर आलेली आहे आणि रस्त्यावरती चालणाऱ्या महिलांच्या गळ्यातले गंठण, मंगळसूत्र चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. मागच्या 2 दिवसामध्ये अशा 3 घटना समोर आलेल्या आहेत. sambhajinagar परिसरातल्या टिळकनगर छावणी परिसराच्या बाजूला बनेवाडी रोडवर एका वृद्ध महिला डॉक्टरची सोनसाखळी चोरल्याची घटना समोर आली आहे. एकाच दिवशी 2 घटना घडल्या होत्या. बुधवारी सकाळीच मॉर्निंग वॉकला गेलेल्या एका वृद्ध महिलेला मेडिकल कुठे आहे असं विचारण्यात आलं. त्यानंतर तो तरुण जवळ आला आणि हळूच गळ्यातली सोनसाखळी हिसकावून पळ काढला. ही घटना आता cctv मध्ये कैद झालेली आहे. तरुणाचा वेग इतका होता की त्याने त्या महिलेला अक्षरशः धक्का देऊन पाडलं आणि त्यानंतर टू व्हीलरवरती तो पळून गेला. या सगळ्याबाबत आता तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.